नमस्कार मित्रांनो, बरेच जणांना प्रतीक्षा होती रायबाला मैदानात पाहायचं आणि रायबा आज चोराडीच्या मैदानात दाखल झालाय आणि त्यांच्याच दावणीचा म्हणजे भारत सुद्धा आलाय. सुशांत दादा नमस्कार.
नमस्कार.
किती फोन येऊन गेले की रायबाला आणा मैदानात, आज आणला अखेरीस.
आज पहिल्यांदाच आणलाय, म्हणजे ते चौथं पाचवं मैदान असेल तर मोठ्या मैदानात पहिल्यांदाच आणलाय लांबच्या पल्ल्याला.
हा, बर बर,
बघा आता काय धाकधूक वाढल्या,
म्हणजे मोठं पहिलंच मैदान आहे त्याचं.
मोठं पहिलंच मैदान आहे.
बर बर बर. कसं काय काय स्वभावात काय बदल वाटतात का? कारण काय एकदम म्हणजे काल व्हिडिओ टाकलेला जरा जोशात वाटत होता कालच.
हो, आज जरा प्रवास झाला त्यामुळे जरा गडी नर्वस आहे आत्ता.
हा हा,
बघा जरा आता तापवल्यावर काय होतंय.
बर बर. तरी काय मनामध्ये काय चाललंय, कशी उत्सुकता कशी आहे?
आणि उत्सुकता म्हणजे आज झोपायच्या आधी धक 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 वाढल्या, काय होईल काय सांगता येत नाही. असू ते सुरुवात आहे आपली.
बर, काय नातं काय आहे तुमचं आणि त्याचं काय वेगळंच, म्हणजे एक प्रकार म्हणतात ना मुलगाच असल्यासारखं आहे तुमच्या.
होय, आज तसं मैदानात येणारच नव्हतो, जरा तब्येत बिघडल्या.
बर, हा,
परत रातभर विचार रायबा शेड आहेत, रायबा शेड आहेत, गेलंच पाहिजे, पर्याय नाही म्हटलं. कारण की पहिलंच मैदान हो मोठं, आणि त्यात झाले काय दोन चिठ्ठ्या टाकल्या, दोन्ही पण कडनं झाले.
बर, कडन झाले. अरे वा.
होय, त्यामुळं बघूया आता काय होईल ते होईल.
किती वेळ गटात तरी दिसेल आपल्याला?
8 मध्ये एक होते, 8 नंबरवरच, आणि 25 मध्ये 5 2 नंबरवर.
हा, बर.
त्यात एक वाल्यानं नाही झोपली तर उघड्यावर येणार.
हम्म. तरी फेरे वगैरे टाकलेत आत्ता, कशा पद्धतीने पळ वाटतो? कारण मला वाटते
फेरा टाकून
फेरे तुमच्या घरच्या बैलांबरोबर वगैरे टाकत असताय तुम्ही.
हो हो, फेऱ्यात तर पळतो झाला, उजवी डावी दोन्ही खांदी आहे, काय विषय नाही.
हा, बर
आता ह्याला आज बाह्या शेट डावीन टाकायचा नाही, ह्याला आज डावीन टाकायचा आहे आणि त्याला उजवीन टाकायचा आहे.
बर.
तब्येत कशी वाटते आता, झाल्या कमी तब्येत?
हा, काय
तुम्ही बघितल्या ना रायबा आधी?
रायबाला पहिल्यांदाच पाहतोय मी, समोरासमोर पहिल्यांदाच पाहतोय.
हा, आपली इथं मुलाखत झालेली, मी म्हणलो तुम्ही वस्ती आलेला.
हा, मला वाटते तुम्ही हा तेच. तरी आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
लय अपेक्षा आहे द्या ह्या शेटखंड. बघा प्रयत्न आत्ताशी सुरुवात आहे आपली, प्रयत्न करत राहायचं, कधी ना कधी आपल्याला कष्टाचं फळ मिळेलच की.
हा, बरं. वहिनी काय म्हणाल्या, आज पहिलंच मोठं मैदान आहे रायबाच, काय म्हणाल ते?
हो, पहिलंच आहे, पहिलं. तिकडं पण तिची धाकधूक चालू आहे, ती गेल्या माहेरी तिच्या.
बर बर,
तिचं पण रातभर म्हणजे मला 5-6 वेळा फोन आलं, अहो कसं व्हायचं काय व्हायचं, म्हटलं काय टेन्शन घेऊ नको, पहिलंच आहे भाऊ, काय होईल ते होईल म्हटलं.
हा, बर बर. तरी दादा घरचीच गाडी पळवण्याचा निर्णय का घेतला? कारण मला वाटते घरचाच आज पहिल्यांदाच पळवताय तुम्ही मैदानामध्ये.
नाही, घरचा साज पळवलं लय वेळा, फक्त ह्यो रायबा शेट पहिल्यांदा मोठ्या मैदानात आणला, त्यामुळे जरा उत्सुकता लय.
हा, बर बर बर. घरचा साज का पळवला आज?
घरचा साज म्हणजे हे शेट उजवी खांदी आहे आणि डावी खांदी पण आहे तो पण.
हा, बर बर
आणि काल ह्याच्यात गेलेलो अमरापूरच्या मैदानात, तिथं काय याला फेराच पडला नाही, म्हणजे गाडी सुटतानाच गेला तासात ह्यो.
बर बर
म्हणून म्हटलं आज मग ही जोड पळवावं.
बर.
काय बदल काय घडतायत आयुष्यात?
बदल?
आता एवढी तुमची मोठी फॅमिली निर्माण झाली सोशल मीडियावर, बदल काय काय घडतात?
होय, बदल म्हणजे सोशल मीडियावर कसं जसं फॅमिली वाढेल तसं अपेक्षा पण वाढायला लागल्यात आपल्या फॅमिलीच्या, की गुलालात लवकर राहावं.
हा.
तर लगेच गुलाल मिळत नाही, त्याला लय झटायला लागतंय. आता गाड्या किती येते, 600-700 गाड्या येते त्या, प्रत्येकजण गुलालासाठीच येते. त्यात शेवटी लक पण लागतं तसं म्हणायला गेला तर. आता मायला जरा चान्स होता आपल्याला याचा गुलालाचा इथंच ह्या मैदानात, तर गाडी सेमीला आली कडूनच आणि हे जरा दुस्माटला जरा पब्लिकला, त्यामुळे जरा.
बर बर बर. त्यावेळेस पण मला वाटते पहिल्यांदाच गटपास झालेलं त्याचं,
हा मोठ्या मैदानात पहिल्यांदाच आम्ही गटपास झालो.
मोठ्या मैदानात पहिल्यांदाच गटपास झाले.
बाजीनं लय प्रयत्न केलं, बाजीच थोडक्यात मार खायचा सारखा, एवढ्या एवढ्या अंतरावर मार खायचा.
हा.
मग ह्या साहेबांनी स्वप्न पूर्ण केलं भारतनं. इकडं लय अपेक्षा आहे त्या इकडं बघा. तसं आम्ही याला दुसऱ्यातच हे करणार आहे, तसं याला आम्ही दुसऱ्यातच हे करणार आहे. आदतमध्ये लय पळवणारच नाही. यात आपलं भ्या मोडायला वगैरे मोठ्या मैदानाची पण माहिती असेल हा त्यासाठी.
म्हणजे सवय लागण्यासाठी एक प्रकार.
आणि प्रवास करताना बसतो कायम, ह्यावेळेस बसला नाही, त्यामुळे जरा साहेब कंटाळली ती.
हा, कंटाळले.
<laughs> नाही बघा, हा गाडीमध्ये बसून येतो,
मग बसून येतो गाडीमध्ये, गाडीमध्ये बसून येतो. अरे वा, चांगली सवय लावली तुम्ही.
5-6 किलोमीटर गेला की बसतो तो.
बरोबर.
काशीगावला ते जायचं असलं तरी बसतो तो.
मग त्याला पण माहिती की बाबा उगाच ताटकळत उभं राहायला उपयोग नाही, आपलं निवांत बसून आपलं मैदानामध्ये जाऊन धुमाकूळ घालवेत असं म्हणतो.
होय तेच की. आणि एक प्रॉब्लेम आहे याचा, नक्क्याची लय वाढ आहे याला. आता बघा ते मागला पाय नक्की नक्की चढल्या, तिरका ठेवतोय पाय जवळजवळ ह्याच्या नक्क्या का नाही मागल्या पायाच्याच वाढते ते.
नक्की वाढते.
मला वाटतं ह्याच्या नक्क्या पाय 5-6 वेळा झाले असतील जन्माला आल्यापासून, 6 वेळा नक्की केलीत. काय प्रॉब्लेम आहे कोणास आणि नक्की वाढून काय करते, नक्की नक्की चढते. आता बघा काय होईल ते होईल.
<laughs> तरी दादा आता पेडगावचं मोठं मैदान आहे हिंद केसरीचं, काय चालू आहे का नियोजन टीमचं वगैरे चालू आहे का कसं काय?
होय
म्हणजे काय म्हणते टीम, काय म्हणते, काय पळवायचं का रायबाला काय?
चालू आहे, चालू आहे, पळवायचं आहे रायबाला. बघे की आज कसं करतोय त्याच्यावर ठरवायचं, नाहीतर भारत आहे, ब्रह्मा आहे, बाजी एक मैदान करून बाजीच ठरवायचं आहे काय करायचं.
हा. बरोबर. पेडगावला दोन्ही मैदान असतात, ओपनचं पण असतं, आदतचं पण असतं.
आदतचं पण असतं.
आदतच्या मैदानामध्ये रायबा हिंद केसरी होण्याचं स्वप्न किती आहे, म्हणजे बनवायचं काय?
हा तर का बनवायचं लय स्वप्न आहेत, तर जरा टाईम अजून साहेबासनी, कारण की लय याच्यावर लोड म्हणजे आपण घेतलेला, कारण की पहिलीतल्या माणसांचं म्हणजे अनुभव त्यांचे पण मी त्यांच्याशी पण चर्चा केली.
हा हा. बरोबर.
ते म्हटले ते पहिलं आम्ही आमच्या काळात जेव्हा दुसरा होईल तेव्हा जू ठेवत होतो, हा पळवतच नव्हती, जोच ठेवत नव्हती, तुम्ही जोर तरी ठेवताय म्हणले ते.
आदत वयामध्ये एवढं पळवतच नव्हते मला वाटतं ते.
तर आम्ही दुसऱ्यात ही परत चौसा झाल्यावर ही करायची.
बरं.
मग म्हटलं आपण पण त्या मार्गानं चालूया, कारण की
आज शांत आहे एकदम, म्हणजे कारण कारण मारतो तुम्हाला मी बघतो.
हा जा बाहेर आलाय हो, नवीन जागेवर आलाय.
हा हा
बघ एक झोपताना आता दमवणार की
हा. कारण म्हणजे हा जी शून्यातनं सुरुवात केली म्हणजे काही माहीत नव्हतं बैलगाडी क्षेत्रातलं, काय कसं झोपायचा बैल वगैरे काहीच माहीत नव्हतं.
सोडला की दमवतो. काय नव्हतं, काही माहीत नाही, काहीच नव्हतं माहीत.
कसं म्हणजे प्रवास कसा राहिलाय काय?
आवाज म्हणजे लय अनुभव आलो, म्हणजे ते आपल्या तसा अनुभव ह्याच्यापेक्षा आपल्याला बाजीनं अनुभव दिलं, सगळंच सगळं अनुभव दिलं त्यानं.
हा हा हा
कातरल्यावर <laughs> काय करायचं, परत ज्या जास्त पळायला लागलो मोठ्या ह्याच्यात तिथं कसं वागायचं, पैऱ्याविषयी म्हणजे पळत होता तेव्हा बाजीला पैरे येत होतं चांगलं, परत कातरायला लागल्यावर मग पैरे येणं झाली ते लय म्हणजे सगळं अनुभव दिलं बाजी.
बर. वायदे मागतात का तुम्हाला?
वायदीचं म्हणजे आपलं आपण सोशल मीडियावर आहे एकतरी, आणि एक उघडच केलं वायदी देणार नाही, त्यामुळं नाही ते मागितले की म्हणजे पुढल्यांना कळतंच की हे काय वायदी देणार नाही, त्यामुळे काही चर्चा म्हणजे आपल्यावर करतच नाहीत पैशाची.
देणारच नाही का? मागणी झाली का की बाबा? हा हा
एकदाच तेवढी वायदी दिलेली आपण याला बाबऱ्याला पेठ नाक्याच्या मैदानात तेवढंच.
बर. तुमची जी टीम आहे ना कट्टर आहे एकदम, आणि त्यांचं पण तुमचं जेवढा जीव आहे तेवढा त्यांचा पण जीव बैलांवरती.
हा सगळ्याच आहे. आता या भैया शेटला रातभर झोप नाही, त्याला त्या दीपक ड्रायव्हरला झोप नाही शनिकर
हा. डोळे जरा झोपाळलेले वाट.
का ते का तर ही शेड येणार आहेत म्हणून मैदानात, ही शेड येणार आहेत म्हणून पहिलंच मैदान.
हा बरोबर, रायबा शेट येणार. <laughs> मित्रांनो, सज्ज आहे मैदान गाजवण्यासाठी आजचं चोराडीचं आणि भरपूर फॅनच्या पण आशीर्वाद आहेत त्याच्या पाठीमागं आणि इच्छा पण आहेत बरेच जणांची की रायबान काहीतरी करून दाखवलं आजच्या मैदानामध्ये.
होय होय, बघा आता काय शेवटी नशिबाचा खेळ.
नशिबाचा खेळ आहे. प्रयत्न तर भरपूर करताय तुम्ही.
हा प्रयत्न करत राहायचं,
प्रयत्नाला काय का होईना मैदानात कसं म्हणजे हार होऊ जीत हो, पण प्रयत्न किती असतात तुमचे आणि तुमच्या टीमचे?
प्रयत्न भरपूर असतात आमचं. असं नसतं की बाबा आज मार खाल्ला नर्वस व्हायचं वगैरे, तसं काय नसतंय.
हा
परत नवीन जोमानं लागायचं सुराला, मग नवीन परत काय बाबा काय चूक झाली त्याच्यावर चर्चा करत बसायची.
बरोबर.
आता का परवाच्या मैदान, कालच्या मैदान, परवाच्या मैदान हा नाही सुट्टीला जरा चूक झाली आमच्याकडे, म्हणजे सुट्टीला नाही ते भाया शेड म्हणत होता फारा बाहेर आला ह्याचा, त्यावर झेंडा पडला, मग ते तसंच गेलो बाहेर.
बर.
म्हणजे अशा चुका होत्या त्या.
असो, काय शिकायला मिळते चुकातून आणि तुम्ही एक अनुभवी टीम आहे तुमच्या पाठीमागं आणि नक्कीच तुम्ही पण एक जबरदस्त जीव लावलाय बैलांवरती, त्यामुळं नंदी पण तुमच्यावर तेवढा जीव लावतायत म्हणावं लागेल.
होय होय,
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या मैदानात.
चालतंय चालतंय.